नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैना जाकीर शेख, राहणार पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. तर आम्ही शेती हा व्यवसाय करतो आणि शेतीला जोडधंदा म्हणून आमचा दुग्ध व्यवसाय आहे. तर या आमच्या पाच गायी आहेत, तुम्ही बघू शकता या गायी आमच्या. तर तीन वर्ष झालं आम्ही या गायी आहेत आमच्या आणि तीन वर्षापासून आम्हाला पहिल्यांदा खूप त्रास व्हायचा. जर आपण धाराला बसलो ना तर गायींना पिस्सा, गोचीड आणि डासांमुळे त्या धाराला नीट उभ्या राहत नव्हत्या आणि पाना चोरायच्या. पाना चोरण्याबरोबर रवत पण व्यवस्थित होत नव्हता. असे अनुभव आम्हाला खूप वेळा आले. त्यानंतर आम्ही फेसबुकवरती कोल्हापूर सुपर फार्मच्या सुपर फाईव्ह या साबणाची ॲड पाहिली. त्यानंतर आम्ही डेमोसाठी यांच्याकडून पाच साबण मागवले. पाच साबण मागवल्यानंतर हा साबण आम्ही यूज केला आणि यूज केल्यानंतर आम्हाला याचा रिझल्ट पंधरा दिवसामध्येच खूप छान रिझल्ट आला. याच्यामध्ये आम्हाला आता गायीवरती माशा, गोचीड किंवा डास, पिस्सा काहीही आम्हाला भेटत नाही आणि आमच्या गायींची तब्येत पण खूप छान आहे. आणि या साबणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्वचा रोग जे असतात ते जनावरांना होतात, ते त्वचा रोग काही होत नाही आणि खूप छान रवत करतात, त्यामुळे त्यांची तब्येत पण खूप छान राहते. आणि याचा जो मागवायची जी प्रोसेस आहे ती तुम्ही online cash delivery online delivery करू शकता किंवा गुगल पे पण करू शकता. तुमच्या सवडीनुसार तुम्ही याला मागवू शकता. खूप छान याचा रिझल्ट आहे मित्रांनो. आणि आम्ही याला गेल्या तीन वर्षापासून यूज करतोय. तीन वर्ष झाली आम्ही हा साबण यूज करतोय. तर तुम्हाला पण हा साबण मागवायचा असेल तर तुम्ही मागवू शकता. धन्यवाद मित्रांनो.